नाशिक लोकसभा 2024 आदर्श आचारसंहितेच्या दृष्टीनं नाशिक शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणारे आणि दहशत माजविणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगानं नाशिक शहरात प्रतिबंधात्मक गस्त करत असताना दिनांक 15 एप्रिलला गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस हवालदार देविदास ठाकरे यांना गुप्त बातमीदाराद्वारे बातमी मिळाली की भाजी मार्केट म्हसरूळ दिंडोरी रोडवर दोन इसम 20 ते 25 वयोगटातील दोघे जण कमरेला धारधार कोयते लावून मोटारसायकलवर फिरत असल्याची बातमी मिळाली. सदर बातमी गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, शरद सोनवणे, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, राजेश राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार नझीम पठाण यांचं पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केले. नमूद पथकानं भाजी मार्केट म्हसरूळ दिंडोरी रोडवर सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे दोन इसमांना धनराज गोकुळ लांडे आणि हर्षल राजू मोंढे यांना ताब्यात घेतले असता त्यांच्या ताब्यातील यामाहा मोटारसायकल हिच्यासह 3 लोखंडी कोयते, एक चाकू असा एकूण 83,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर इसमांविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे सरकारतर्फे फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला असून दोन आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.